नमस्कार, मी शुभांगी पंडित. SWATEJ NEWS मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नांदेड बुरुड समाज उपवर वधू परिचय मेळावा संपन्न. आज रोजी दिनांक 19 जानेवारी 2025 नांदेड शहरातील शुभम मंगल कार्यालय येथे बुरुड समाजातील उपवधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. पालकांची होणारी ओढाताण लक्षात घेता एकाच वेळी अनेक स्थळ पालकांना एकाच ठिकाणी पाहता यावेत, तसेच समाजाची उन्नती व्हावे, अनेक वधूवर एकत्रित परिचयातून त्यांना यथायोग्य जीवनसाथी मिळावी या प्रांजल उद्देशाने तसेच समाजाच्या विविध स्तरातून होणारी मागणी व समाजाची गरज लक्षात घेऊन बुरुड समाज संघटनेतर्फे वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी मनोहरराव पटकोटवार हे होते, तर विशेष उपस्थितीत आमदार श्रीहरी पिंपळे, मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघ व माजी विधान परिषद सदस्य रामराव वडकुते हे होते. या उपवधूवर परिचय मेळाव्यास विशेष सहकार्य सचिन पेंढारकर व बालाजी नागेश्वर यांनी केले. तर मेळावा यशस्वीसाठी संघटनेचे सचिव संजय हळदे, हेमंत चर्लेवार, मोहनराव वासनकर, साईनाथ गुमलवार यांच्यासह बुरुड समाज बांधवांनी परिश्रम घेतले.
तर समाजाच्या आर्थिक उन्नतीसाठी, सामाजिक उन्नतीसाठी, त्याचबरोबर शैक्षणिक उन्नतीसाठी नांदेड जिल्हा बुरुड समाज संघटना ही नेहमी कार्यरत संघटना असते. महाराष्ट्रामध्ये एवढ्या संपूर्ण जिल्ह्यामधून नांदेड जिल्हा बुरुड समाज संघटना ही सातत्याने समाज उपयोगी काम करत असते. आज या धकाधकीच्या जीवनामध्ये बऱ्याचशा वधूच्या पालकांना, वराच्या पालकांना अनेक स्थळं एका ठिकाणी पाहता यावेत, त्यांची गैरसोय दूर व्हावी, त्याचबरोबर त्यांची आर्थिक उन्नती व्हावी, ह्या दृष्टिकोनातून आम्ही या वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. खरं तर या माध्यमातून समाजापर्यंत समाजाच्या जे दिशा द्यायची असते, समाजाबद्दल जे काही आपण त्याला जनजागरण म्हणून ती जनजागृती करायची असते, ती या माध्यमातून होत असते. म्हणून आम्ही यावर्षी या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आमचा भविष्यात मानस आहे की वधूवरांना, वधूवरांच्या पालकांना अतिशय चांगल्या प्रकारची व्यवस्था, अतिशय चांगल्या प्रकारची विवाह करता यावे यासाठी फेब्रुवारी 2026 मध्ये आम्ही सामूहिक विवाह सोहळ्याचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि आम्हाला अपेक्षा आहे की याही सोहळ्यामध्ये आमचे सर्व समाज बांधव अतिशय हिरिरीने भाग घेतील.